आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. स्वच्छ सर्वेक्षण 2024 मध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा देशात 25वा क्रमांक. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शरदचंद्र पवार पक्षाचं अनोखं आंदोलन. धुळ्यात भाजपा नेत्यांमध्ये हाणामारी आणि शरद पवार ठाकरेंकडून फडणवीसांचं कौतुक. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. स्वच्छ सर्वेक्षण 2024 मध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने देशात 25वा क्रमांक मिळवलाय. हगणदारी मुक्त शहरात सर्वोच्च वॉटर प्लस मानांकन आणि कचरा मुक्त शहरात 1 स्टार प्राप्त झालाय. घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या नियोजित कार्यपद्धती, तंत्रज्ञानाचा वापर आणि नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे ही कामगिरी शक्य झाली. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आयोजित या स्पर्धेत इंदोरने विशेष तर अहमदाबादने प्रथम क्रमांक पटकावला. महापालिकेने कचरा संग्रहण, वाहतूक आणि विल्हेवाटीवर विशेष लक्ष केंद्रित करत स्वच्छतेच्या क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर बसून पत्ते खेळत प्रतिकात्मक अनोखं आंदोलन केलं. दरम्यान यावेळी माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत राजीनाम्याची मागणी करण्यात आली. माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेची गरिमा मलिन केली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय.
या राज्यामध्ये जे आता सरकार आहे, या अवैध मार्गात या ठिकाणी सरकार राज्यामध्ये आलं. आपण जर राज्याची एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्याच्या समस्या ज्या आहेत, शेतकऱ्याची अतिवृष्टी असेल, बेकारी असेल, महागाई असेल, या सगळ्या गोष्टीकडे या ठिकाणी सरकारचं दुर्लक्ष आहे. या सरकारचे मंत्री, आमदार त्या ठिकाणी आपण जर या अधिवेशनामध्ये बघितलं असेल तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे सेनेच्या आमदारांनी एका कर्मचाऱ्याला टॉवेलवर घेऊन त्या ठिकाणी मारण्याचं काम.
फोन करतो थांब, फोन करतो थांब. अरे बाईट चालू आहे.
त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहाला काही गनिम आहे. त्या सभागृहामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले गेले. अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषद एक वेगळी गनिम आहे. परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रम्मी खेळत असेल तर या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार? हे सरकार त्या ठिकाणी ज्यावेळेला सत्तेवर यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की 100% कर्जमाफी करू, परंतु कर्जमाफी राहिली. त्या ठिकाणी शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही, शेतीच्या मालाच्या दराची अवस्था वाईट आहे आणि शेती कृषी मंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी उंची आहे त्या सभागृहामध्ये रम्मी खेळतात. ते राज्य कुठं नेऊन ठेवलं?
भाजपाचे माजी नगरसेवक विजय जाधव यांच्या पत्नीकडे योगेश बडगुजर यांनी वाईट नजरेने पाहिल्याचा आरोप करत दोन गटांमध्ये झालेल्या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. यानंतर आझादनगर पोलीस ठाण्यात दोन्ही गटांनी परस्पर फिर्यादी दाखल केल्या.
नाव ललिता विजय जाधव, चंद्रकांत मधुकर सोनार, देवादादा मधुकर सोनार, चंद्रकांत सोनार हे आम्हाला दमदाटी करतात आणि हे आम्हाला म्हणतात तुम्ही जुन्या धुळ्यात राहता तर तुम्हाला ते तंगडे तंगडे तोडू आम्हाला आमच्या फॅमिलीला सगळं.
नाही,
आणि बाईला चांगल्या रीतीने बघत नाही, कोणतीच बाईला चांगल्या रीतीने बघत नाही, सगळ्यांना हे दम देतात
आणि त्याच्यानंतर मला अशी एकदम बोगस कॉल केले
आणि घाणघाण मेसेज वगैरे करतात आणि घाणघाण ते फोन लावून मी बोलतात तुझ्या बाईला माझ्याकडं म्हणतात.
मोबाईल फोन
आणि या योगेश बडगुजर हा वाईट नजरेने माझ्याकडे बघत होता. काल दुपारी झगडे झाले तर तो म्हणतो मला तर तू खाली ये. मी खाली गेल्यानंतर त्यांनी धक्काबुक्की केली आणि परत ते संध्याकाळी आम्ही मिटवून कॉम्प्रोमाइज केली आणि तिथून आलो तर त्यांनी मिटवणं केलं आणि मिटवणं झालं तर ते लगेच 9 वाजता ते प्लॅन करून उभेच होते चिंचेच्या झाडाखाली.
त्याच्यानंतर 9 वाजता लगेच
लगे माझ्या नवऱ्याला सगळ्यांनी घेरून मारलं, 10-12 जणांनी सगळ्यांनी मारहाण केली त्यांनी. कारणीभूत सगळे चंद्रकांत मधुकर सोनार आणि देवादादा आहे, हे त्यांना साथ पाठिंबा हे देणारे. हे 8-9 जणांना काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा, नाही यांना वर मोका लावा, नाही तर धिंड काढा यांची जुन्या धुळ्यात.
मग सदर त्यापुढे त्यांची आचार पहिले गुन्हे दाखल झाले.
त्यांचे असं पहिले खूप बायांना छेडछाड धंदे करतायत. हे बडगुजर फॅमिली पुरी 14वी गल्लीला परेशान करताय, दगडफेक हाणफेक करताय सगळ्यांना, मेडिकलवर त्याच्यावर सगळी गर्दी आणि गल्लीला मध्ये चौकशी करा सर. माझी खूप विनंती आहे, तिथे पूर्ण जुने धुळ्याला हे परेशान करताय हे सगळे लोक.
आम्ही सदर उपोषणाला बसू.
नाही ते सगळे आम्ही उपोषणला बसू. पूर्ण महिलाला हे त्रास देत आहे, आज आम्हाला देत आहे तर पूर्ण जुन्या धुळ्याच्या महिलाला त्रास देतील हे.
विजय जाधव यांनी माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक देवेंद्र सोनार, योगेश बडगुजर यांच्यासह इतरांविरोधात, तर सुरेखा बडगुजर यांनी विजय जाधव, प्रवीण जाधव यांच्यासह इतरांविरोधात गुन्हा दाखल केलाय. स्नेहल जाधव यांनी विजय जाधव यांचे आरोप फेटाळताना सप्तशृंगी दर्शनाच्या वादातून भांडण झाल्याचा दावा केला. आझादनगर पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.
त्या दिवशी आम्ही आमच्या प्रभागातील महिलांना देवदर्शनासाठी आपल्या सप्तशृंगी देवीच्या गडावर घेऊन गेलेलो होतो. तर आम्ही गडावर गेलेले असताना माझे काका घरी होते, योगेश बडगुजर. तर विषय असा झाला की काहीतरी क्षुल्लक कारणावरून विजय जाधव यांची पत्नी ललिता जाधव यांनी माझ्या काकांवर खोटा आरोप केला की तू माझ्याकडे बघत होता, माझ्याकडे बघून हसत होता, असा तिने काहीतरी विचित्र आरोप केला. त्यानंतर ते आरोप झाल्यानंतर तिचा जो मुलगा आहे निलेश जाधव, तो आला आणि तावातावाने माझ्या काकांना मारू लागला. लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण केली. आता तो वयाने लहान असल्यावर माझ्या काकांनी काही त्याला मारहाण केली नाही. तो विषय झाला आणि संध्याकाळी पुन्हा त्यांनी भांडणाला सुरुवात केली आणि या भांडणामध्ये आमचा फारसा काही संबंध नव्हता, तरी सुद्धा ते आम्हाला शिवीगाळ करत होते. अभद्र शब्द आमच्या घरातील महिलांसाठी ते वापरत होते. त्यांनी असा छेडखानीचा सुद्धा त्यांनी प्रकार या ठिकाणी केलेला आहे. पण विषय असा आहे की आताच आपल्या धुळे शहरामध्ये मागे जी पूजा बागुल नावाची विवाहित महिला आहे, तिचा जो निगृणपणे तिथं हत्या करण्यात आलेली आहे. तर त्या हत्येमध्ये विजय जाधव, त्याचा लहान भाऊ निलेश जाधव, त्यांच्या पूर्ण परिवाराचा या गोष्टीमध्ये हात आहे. त्यांनी त्या विजय जाधवच्या आईने, विजय जाधवने, निलेश जाधव, प्रवीण जाधव आणि सचिन जाधव यांनी जादूटोणा असा काहीतरी प्रकार त्यांच्या घरात चालू राहतो आणि हाच प्रकार वापरून त्यांनी जादूटोणा करून आणि टर्माईचे इंजेक्शन्स देऊन त्या विवाहित महिलेचा त्यांनी त्या ठिकाणी घात केलेला आहे.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांसह त्यांच्या कार्यशैलीचे कौतुक केल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. यावर भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी जालन्यात पत्रकार परिषदेत सांगितलंय की पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याने फडणवीसांचं कौतुक करणे गैर नाही. फडणवीसांनीही विरोधी नेत्यांचे वाढदिवशी कौतुक केले आहे. दरम्यान शशी थरूर यांनी ऑपरेशन सिंदूरचे कौतुक केल्याबाबत दानवे म्हणाले, थरूर यांचा परराष्ट्र खात्याचा अनुभव आहे, त्यांना केंद्राने शिष्टमंडळात पाठवले होते, याचा अर्थ ते भाजपच्या वाटेवर आहेत असे नाही.
शरद पवार सारख्या ज्येष्ठ नेत्याने आपल्या मुख्यमंत्र्याचं कौतुक करणं यामध्ये काही गैर नाही, कारण त्यांच्या कामाचा जो झपाटा आहे आणि जी व्याप्ती त्यांनी वाढवली मागच्या 5 वर्षात, त्यानंतरच्या पुन्हा 2.5 वर्षात आणि आत्ता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची त्यांची जर कारकीर्द बघितली तर मग शरद पवारजी असो की उद्धव ठाकरे साहेब असो किंवा अन्य विरोधी पक्षाचे नेते असो, ते त्यांना हे कौतुक करणं भाग आहे, कारण त्यांनी त्यांच्या कामाचं जी काही पद्धत आहे ती बघितलेली आहे आणि म्हणून त्यांनी कौतुक केलं. तर त्या कौतुक करणाऱ्या नेत्यांचं ते मोठेपण आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी अशा प्रकारचं कौतुक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा, मग शरद पवार असू द्या, उद्धव ठाकरे साहेब असू द्या किंवा अन्य विरोधी पक्षातले नेते असू द्या, त्यांचं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारचं कौतुक केलेलं आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवणे परिसरात अदानी आणि महावितरणाद्वारे जबरदस्तीने बसवल्या जाणाऱ्या स्मार्ट वीज मीटरला नागरिकांनी तीव्र विरोध केलाय. स्मार्ट मीटरमुळे वीज बिल दुप्पट तिप्पट येत असल्याने संभ्रम आणि भीतीचे वातावरण आहे. एका सोसायटीत कर्मचाऱ्यांना विरोध करताना रहिवाशांनी माहितीच्या अभावावर आणि वाढीव बिलांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. महावितरणाच्या आधीचे मीटर फॉल्टी होते या उत्तरावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल दांगट यांनी पारदर्शक माहितीची मागणी केली आहे. नागरिकांना विश्वासात न घेतल्यास आंदोलनाची शक्यता वर्तवली आहे. जालना जिल्हा रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र योजनेचा शुभारंभ सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोर्डीकर यांनी एका महिन्यात 1 लाख आणि वर्षभरात 8 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रियांचे लक्ष्य ठेवल्याचे जाहीर केले. तसेच लाडकी बहीण योजनेत 10 लाखांहून अधिक अपात्र अर्ज बाद झाल्याचे सांगत ही योजना फक्त गरजू महिलांसाठी असल्याने त्यांनी स्पष्ट केले. योजनेचा लाभ सुनिश्चित करण्यासाठी पात्रता निकषांचे काटेकोर पालन केले जाईल असेही त्या म्हणाल्या.
मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ह्या योजनेचा शुभारंभ आज 22 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या योजनेचा शुभारंभ प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि एक महिन्यामध्ये 1 लाख आणि असे करून पूर्ण वर्षभरामध्ये 8 लाख मोतीबिंदू ऑपरेशनचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि प्रत्येक टार्गेट प्रत्येक जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणेनेच दिलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या आरोग्य विभागाची यंत्रणा, परत काही सेवाभावी संस्था असतात, त्यांच्या माध्यमातून हे टार्गेट पूर्ण केलं जाणार.
आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी आर्थिक मदत मिळवण्यासाठी आता मंत्रालयात खेटे घालण्याची गरज नाही. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष सुरू झालाय. जुन्या जिल्हा परिषद इमारतीच्या तळमजल्यावर खोली क्रमांक 10 येथे हा कक्ष कार्यरत आहे. गरजू रुग्णांनी आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, वैद्यकीय कागदपत्रे आणि खर्चाचे अंदाजपत्रकासह अर्ज करावा. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यात येणाऱ्या आसगाव रनाळा भावट रस्त्यावर 5 फुटाचे जीवघेणे खड्डे पडले आहेत. 40 वर्षापूर्वी या रस्त्यावर शेतकऱ्यांच्या शेतातील पाणी योग्य पद्धतीने वाहून जावं याकरता सिमेंटची पाईपलाईन टाकण्यात आली होती. कालांतराने ती पाईपलाईन फुटली, मात्र ती दुरुस्त न करता अधिकाऱ्यांनी त्यात गिट्टी आणि मुरुम टाकून ती बुजवली. वाहतूक वाढल्याने कालांतराने डांबरीकरणाची गिट्टी उखडत गेल्याने मोठा खड्डा पडला. यामुळे वाहनधारकांसाठी हा रस्ता जीवघेणा ठरत आहे. ANC Chhatrapati Sambhaji शहरातील वेदांत नगर भागात 8 अवैध भोंगे हे पोलिसांनी काढून टाकले आहेत. महाराष्ट्र सरकारने अवैध भोंग्यांविरोधात एक मोहीम सुरू केली आहे. तसेच ज्या परिसरात हे अवैध भोंगे दिसतील त्याला तेथील स्थानिक पोलीस निरीक्षक जबाबदार असतील असा इशारा देखील देण्यात आला होता. त्याच अनुषंगाने वेदांत नगर पोलिसांनी त्यांच्या हद्दीतील 8 अवैध भोंगे हे उतरवण्यात आले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी दिली. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.